नमस्कार रसिक मित्र हो, आपल्या व्हिडिओच्या विविध स्वरूपी सहभागास आपण सगळे मला मनापासून प्रतिसाद देतात आणि माझा हा सहभाग मग तो लेख स्वरूपात असो, कथा असो, यांचं अभिवाचन, कवितांचं सादरीकरण आणि Golden_Era हिंदी फिल्म संगीताच्या सुवर्णकाळातील गाण्यांच्या आठवणी, या सगळ्या उपक्रमांना तुम्ही मनापासून प्रतिसाद देतात. त्यामुळं यूट्यूबवर सतत सक्रिय राहणं, याला वेळ काढून सहभागी होता येतं, याचा मला खूप खूप आनंद आहे. मित्र हो, फेब्रुवारी महिन्यातच माझा नवा कविता संग्रह प्रकाशित झाला, ज्याच्याबद्दल एक पोस्ट यापूर्वी टाकली होती. पण दरवेळेला नवीन मित्र वाढत जातात, त्यांची भर पडते आणि त्यांच्या माहितीसाठी आणि ज्यांच्या विस्मृतीत पोस्ट व्हिडिओ गेला असेल त्यांच्यासाठी पुन्हा नव्याने या मला कवीचा चष्मा लागला हा माझा कविता संग्रह आपल्यासाठी सवलतीमध्ये उपलब्ध आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा संपर्क नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सॲपला मला हाय करून तुमचं नावासहित मेसेज केला तर मी तुम्हाला हे पुस्तक तुमच्या घरी कसं घरपोच पोहोचेल याबद्दलची माहिती देईल. आपण त्याला प्रतिसाद दिला तर माझा कविता संग्रह मी आपल्याकडे आनंदाने पाठवीन. तर याच कविता संग्रहातील शीर्षक कविता मी तुमच्यासाठी आज आवर्जून सादर करतो आहे. कवितेचं शीर्षक आहे मला कवीचा चष्मा लागला. तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये, चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा संपर्क नंबर घेऊन मला व्हॉट्सॲपवर जरूर नावासहित संपर्क साधाल. मी वाट पाहतो आहे आपली. तर आपल्यासाठी सादर करतो आहे कविता, शीर्षक आहे मला कवीचा चष्मा लागला. आणि याच कवितेतून एक कवी म्हणून माझ्या जडणघडणीबद्दलही तुम्हाला जाणून घेता येईल असं आहे. ही कविता आहे आणि कविता संग्रहाला वाचकांचा खूप छान प्रतिसाद मिळतो आहे. खूप मित्रांनी माझ्या कविता संग्रहाचा परिचय इंटरनेटवर, ई पेपरमधून आणि व्हॉट्सॲप ग्रुप, साहित्यिक ग्रुपमध्ये करून दिलेला आहे. तर हा माझा कविता संग्रह आपल्या संग्रही असावा अशी माझी इच्छा आहे, म्हणून मी विनंती करतो की व्हॉट्सॲपला संपर्क साधून माझा हा कविता संग्रह आपण सवलतीच्या दरामध्ये विकत घ्यावा. मी तो तुम्हाला रजिस्टर पोस्ट किंवा स्पीड पोस्टने घरपोच पाठवेल. तर शीर्षक आहे कवितेचा मला कवीचा चष्मा लागला.
मला कवीचा चष्मा लागला, नवाच नंबर बदलून आला. मला कवीचा चष्मा लागला, नवाच नंबर बदलून आला. दृष्टीदोषात सुधारणा झाली, माझ्या नजरेत फरक पडला. दृष्टीदोषात सुधारणा झाली, माझ्या नजरेत फरक पडला. मला कवीचा चष्मा लागला, डोळ्यांना खोल नजर आली. वरवर पाहणे किती चुकीचे, सारा कचरा साफसूफ झाला, सारा कचरा साफसूफ झाला. मला कवीचा चष्मा लागला, माझ्यातच फरक पडला. मला कवीचा चष्मा लागला, माझ्यातच फरक पडला. नीट समजून घ्यावा माणूस, नीट समजून घ्यावा माणूस, शोध आणि बोध हा मजला लागला, शोध आणि बोध हा मजला लागला. कवीचा चष्मा लागला आणि सरमिसळ गोंधळासी. मला कवीचा चष्मा लागला, सरमिसळ गोंधळासी, आपण जबाबदार आहो, मी मलाच बोल लावला. आपणच जबाबदार आहो, मी मलाच बोल लावला. मला कवीचा चष्मा लागला, मला कवीचा चष्मा लागला. तोच डोळ्यांना आता अगदी फिट्ट बसला, तोच डोळ्यांना आता अगदी फिट्ट बसला. तर या कवितेवरून तुम्हाला संग्रहातील इतर कवितांच्या आशयाची, अर्थाची, विषयाची कल्पना येऊ शकते. अगदी तुम्हाला आवडेल अशा विषयावरच्या या कविता आणि हा कविता संग्रह आपण जरूर मागवा. यासाठी मला प्रतिसाद द्या ही विनंती. आणि हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्स द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना सांगा आणि ही कविता देखील मित्रमंडळीपर्यंत पोहोचवा. भेटू पुन्हा नव्या एपिसोडमध्ये. नमस्कार, शुभेच्छा.